Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आंतरराज्य चेन स्नॅचर जेरबंद, 4,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 6 गुन्हे उघड. कोल्हापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरराज्य सराईत चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. इनू उर्फ मेहंदी हसन अक्रम अली सय्यद उर्फ इराणी, वय 39, राहणार चिदरी रोड, हुसेन कॉलनी, बिदर, कर्नाटक असे अटकेत आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून 37 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या तीन चेन व ॲक्सिस 125 मोपेड असा एकूण 4,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कार्यरत होते. तपासादरम्यान अंमलदार महेश खोत व लखनसिंह पाटील यांना इनू हा शिरोळ तालुक्यातील अंकली पुलाजवळ फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली. तपासात त्याने जयसिंगपूर, कुरुंदवाड, शाहूपुरी, वडगाव, गांधीनगर या ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याचबरोबर मिरज येथून मोपेड चोरी केल्याचेही उघड झाले आहे. या गुन्ह्यात त्याचा साथीदार लखन उदय वसवाडे, राहणार शिरोळ याचा समावेश असून तो सध्या फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. आरोपी व मुद्देमाल जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.